गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील शिवतीर्थ बसस्थानकाची सध्या दुरावस्था झाली आहे. या ठिकाणी बसस्थानक सुशोभीकरण करण्याचे काम सुरू आहे, पण हे काम संथगतीने सुरू आहे. या ठिकाणी बऱ्याचशा बसेस सेवा बंद केल्या आहेत, त्या सुरू कराव्यात अशा आशयाचे निवेदन भारतीय जनता पार्टीच्या वतीने बसस्थानक प्रमुख सागर पाटील यांना देण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. इचलकरंजी शहरातून कर्नाटक, महाराष्ट्र आदी राज्यातून बस सेवा सुरू करण्यात आली आहे. तर ग्रामीण भागात शाळा, कॉलेज विद्यार्थी बसने जात असतात, पण यातील काही बस सेवा बंद करण्यात आल्या आहेत. शहरातील शिवतीर्थ बसस्थानकाचे सध्या सुशोभीकरण करण्याचे काम गेल्या दोन महिन्यापासून सुरू आहे. हे काम सध्या संथगतीने सुरू आहे. या कामाची व्याप्ती वाढावी, बांधकाम वेळेत पूर्ण करावे व सध्या बसस्थानकाची कामं सुरू असल्यामुळे बस सेवा बाहेरील बाजूस सुरू आहेत, तर काही बससेवा बंद करण्यात आल्या आहेत. कर्नाटकातून येणाऱ्या बस रस्त्यावर थांबत आहेत, त्यामुळे अपघाताच्या प्रमाणात वाढ झाली आहे. ग्रामीण भागातून तारदाळ, खोतवाडी, रुई, चंदूर, शिरोळ, दानवाड, हातकणंगले, वडगाव या आदी भागातून शाळा कॉलेजचे विद्यार्थी शिकण्यासाठी इचलकरंजी शहरामध्ये येत असतात. तर यातील काही बस रद्द केल्या आहेत, त्या पूर्ववत सुरू करावे अशा मागणीचे निवेदन आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने शहरातील बसस्थानक असणाऱ्या शिवतीर्थ बसस्थानकातील प्रमुख सागर पाटील यांना निवेदन देण्यात आले आहे. हे लवकरात लवकर सुरू करावे व बस सेवा पूर्ण सुरू करण्यात करण्यात यावी. रखडलेली कामे बस सेवा सुरू झाली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा भारतीय जनता पार्टीच्या वतीने देण्यात आला आहे. तर यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन सव्वीस मे ते पंचवीस जून पर्यंत. पत्ता नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.